अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. तुमचा आजचाही दिवस खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता सगळ्यांना माहित आहे की 10 तारखेला 10 एप्रिलला प्रकट दिन आहे. आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे व प्रत्येक आपला स्वामी सेवेकरी त्याची आतुरतेने वाट पाहतो आहे. प्रत्येकाच्या घरी तर घरी सेवा चालूच असतील, पण भरपूर आपले असे सेवेकरी असतील काही कारणास्तव काही अडचणी आल्यामुळे तुम्हाला 21 दिवसाची किंवा 11 दिवसाची किंवा 7 दिवसाची तुम्हाला सेवा करायला जमली नाही किंवा सेवा काळामध्ये काही ना काहीतरी अडचणी आल्या त्यामुळे ते सेवा राहून गेली, तर अशा वेळेस काय करायचं? बघा, आता उद्यापासून सोमवार, मंगळवार, बुधवारी आपल्याला प्रकट दिन आहे. बुधवारपर्यंत म्हणजे असे 3 दिवस, सोमवारपासून बुधवारपर्यंत 3 दिवस आपल्याला महाराजांची अतिशय उच्च कोटीची अशी सेवा करायची आहे. आवर्जून करा व ती कशा पद्धतीने करायची आहे त्यामुळे आपल्याला त्याचं फळ मिळणारच आहे, अनुभूती येणारच आहे, ते आज आपण पाहणार आहोत. बघा, तुम्हाला एक श्रीफळ लागणार आहे. श्रीफळाचं काय करायचं तर एक श्रीफळ लागणार आहे, म्हणजे एक नारळ घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने तुमच्या घरात प्रत्येक माझ्या स्वामी सेवेकरीच्या घरात स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक असणारच आहे. तर त्या दिवशी तुम्हाला बघा त्याचं 3 भाग करायचे. 3 भाग म्हणजे काय, तुम्हाला 21 अध्याय आहे, तर 3 दिवसात कसं होईल, 7 त्रिक 21 म्हणजे पहिल्या दिवशी 7 म्हणजे सोमवारी 7, मंगळवारी 7 व बुधवारी 7 अशी 7 7 7 असे रोज 7 पारायण करायचे आहेत. म्हणजे 3 दिवसात तुमचं एक पारायण कंप्लीट होणार आहे. कशा पद्धतीने करायचं तर बघा, नारळ घ्यायचा आहे, श्रीफळ घ्यायचं आहे. श्रीफळावरती तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे. 11 रुपये ठेवा, 51 रुपये ठेवा, 100 रुपये, 101 रुपये ठेवा, तुम्हाला जशी हवे तुमच्या इच्छेने तुम्ही दक्षिणा ठेवू शकता. काहीच नाही तर 1 रुपयाचं नाणं तरी आवर्जून ठेवा. बघा, दक्षिणा ठेवायची आहे, त्याच्यावरती तुम्हाला थोडंसं अक्षता, हळदी कुंकू व्हायचं आहे व तुम्हाला सकाळी उठल्यानंतर सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर तुमची काही देवपूजा आहे, जी काही प्रातःकालची सगळी कामं आहेत ती सगळी उरकून घ्यायची आहेत व सकाळ सकाळी सूर्यदेवताला सगळ्यात अगोदर सूर्यदेवताला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरात आल्यानंतर तुम्हाला तुमच्या मंदिरासमोर बसायचं आहे. पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीचं, कुलदेवतेचं नाव घ्यायचं आहे. ओम कुलस्वामिनी नमः, नंतर श्री गणेशाय नमः असं म्हणायचं आहे. तो श्रीफळ तुमच्या हातामध्ये घ्यायचा आहे. जसं तुम्हाला सांगितलं त्याच्यावरती दक्षिणा, अक्षता, हळदी कुंकू ठेवायचे आहेत व तुमच्या मनात जे काही इच्छा आहे, कोणत्या अडचणी आहेत, काय प्रॉब्लेम सुरू आहेत, म्हणजे तुमच्या जीवनात बघा प्रत्येकाच्या जीवनात काही ना काहीतरी प्रॉब्लेम सुरू असतात. असं एकही घर सापडणार नाही त्याच्या जीवनात काही प्रॉब्लेम्स नाहीयेत. त्यामुळे तुम्ही आवर्जून तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, अपेक्षा आहेत महाराजांकडून, किंवा एखादा असं संकट असतं त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नसतो, अशा वेळेस काय करायचं, किंवा एखाद्या वेळेस अशी वेळ येते की त्यावेळेस आपल्याला योग्य काय व अयोग्य काय हे निवडण्याच्या म्हणजे आपली क्षमताच नसते. अशा वेळेस महाराजांना मार्ग दाखवण्याची विनंती करायची, प्रार्थना करायची. किंवा एखादं काम असं असतं खूप दिवसांपासून अडकलं आहे पण ते पुढेच जात नाहीये, किंवा एखाद्याचं लग्न जमत नाहीये किंवा लग्न मोडतायत किंवा बघा तो लग्नासंबंधित, त्याच प्रकारे नोकरी संबंधित तुमचा काही प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरी तर मिळाली पण मनासारखं पेमेंट मिळत नाहीये किंवा नोकरीच लागत नाहीये किंवा तुमचा जॉब असेल, बिझनेस असेल, तो बिझनेस तुमचा व्यवस्थित ग्रो होत नाहीये, म्हणजे अक्षरशः ते बंद करण्याच्या मार्गावरती आहे. तर अशा वेळेस फक्त 3 दिवसाची तुम्हाला ही प्रभावी सेवा पण अतिशय मनापासून शुद्ध अंतःकरणाने तुम्हाला करायची आहे. त्या सेवेवरती कसलीच शंका घ्यायची नाही, एवढंच मनात पॉझिटिव्ह विचार ठेवायचे आहेत की मला फळ मिळणार व माझे स्वामी माझ्यासोबतच आहेत. शंका घ्यायची नाही की मी ही सेवा करतोय, महाराज मी ही सेवा आज सेवा केली आहे, महाराज मी आज ही सेवा केली आहे, मग माझी इच्छा पूर्ण होईल का, माझी सेवा महाराजांपर्यंत पोहोचली का, हे ते ते आपल्या भरपूर आपल्या माइंडमध्ये ना भरपूर प्रश्न येतात आणि हीच आपली शंका असते व इथेच आपण चूक करतो व आपल्याला त्या सेवेचे फळ मिळत नाही. त्यामुळे कधीही सेवा काळात तुम्हाला कधीच महाराजांच्या सेवेवरती कोणत्या शंका घ्यायची नाही. आपली सेवा महाराजांपर्यंत पोहोचते का नाही हे सुद्धा शंका घ्यायची नाही, कारण आपण जी सेवा करतो ती महाराजांपर्यंत पोहोचतच असते. नंतर बघा, श्रीफळ घेतल्या, तुमची इच्छा बोलली, ते श्रीफळ तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायचं आहे व नंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. अगोदर तुम्ही स्वामी स्तवन बोला. स्वामी स्तवन झाल्यानंतर तुम्हाला एक माळ, 11 माळे कमीत कमी व 11 माळे नाही जमले तर कमीत कमी एक माळ तर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची घ्यायची आहे व नंतर तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. मग ती 3 दिवस पोती हलवायची का बघा, जिथे तुम्ही रोज ठेवता तिथे ठेवली तर चालेल, किंवा एक पाट हंतरा, पाटावरती ते एक कपडा हंतरावा, त्याच्यावरती ती पोती ठेवा, तसं सुद्धा चालेल. अशा पद्धतीने पहिल्या दिवशी 7, दुसऱ्या दिवशी 7, तिसऱ्या दिवशी 7 असे 21 अध्याय तुमचे कंप्लीट होतील. 21 अध्याय कंप्लीट होण्या अगोदर बघा, तुमच्या जवळपास कुठे गाय असेल तर तिथे जायचं, गाईला चणा डाळ व गूळ खायला घालायचं. ज्यावेळेस तुम्ही चणा डाळ व गूळ गायला खायला घालाल त्यावेळेस गाय तुमचा तळहात चाटेल. ज्यावेळेस तुमचा गाय हात चाटेल त्यावेळेस तुमच्या ज्या भाग्यरेषा आहेत त्या उजळून निघतील. तुमच्या जीवनातील ज्या काही समस्या असतील, अडचणी असतील त्या निघून जातील. असं म्हणतात की गायीने जर आपला हात तळहात चाटला तर आपल्या जीवनातील जे काही संकट आहेत ते चुटकीसरशी निघून जातात. त्याच पद्धतीने जर गाई भेटली तर तिला चणा डाळ व गुळ घालायचंच आहे, चारायचंच आहे, पण एक प्रदक्षिणा तर नक्कीच, एक प्रदक्षिणा तर घालायची आहे, गाईच्या पोटावर हात फिरवायचाच आहे, कारण गाईच्या पोटी 33 कोटी देव असतात हे विसरून अजिबात चालणार नाही. अशा पद्धतीने गाईला खाऊ घालायचं आहे. तर गाईच नाहीये जवळपास, तर तुमच्या जवळपास कुत्रा असेल तर त्याला तुम्ही खाऊ घाला. ते पण नाहीये तर तुमच्या जवळपास कुठेही जवळपास बघा गोरगरीब असतील त्यांना तुम्ही काही तर दान दिलं तरी सुद्धा चालेल. पिवळ्या कलरचं दान करा. नंतर 3 दिवस कंप्लीट झाल्यानंतर तो नारळ काय करायचा, तर नारळ तो मठामध्ये घेऊन जायचा आहे. मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त मंदिरामध्ये तुम्हाला तो नारळ घेऊन जायचा आहे व तो नारळ महाराजांच्या चरणाशी ठेवून द्यायचा आहे. महाराजांना सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे की मी पूर्णपणे मनोभावे ही सेवा केलेली आहे, मी तुम्हाला फळ देत आहे. ह्या फळाचं महत्व काय, आपण श्रीफळ का ठेवलं याचं महत्व काय, कारण मी तुम्हाला फळ देत आहे, तुम्ही मला सेवेचं माझ्या फळ द्या. बघा, महाराजांना सांगण्याची देखील गरज नाहीये, पण तुम्हाला मी एक सांगतेय, प्रार्थना करत असताना असं बोललं तरी सुद्धा चालेल, पण बोलण्याची देखील गरज नाहीये. महाराज आपल्याला जे योग्य आहे, आपल्यासाठी जे योग्य आहे तेच महाराज आपल्याला देणार आहेत. बघा, कधीही महाराज कोणाचाच हात सोडत नाहीत. आपल्या हातून एक वेळेस महाराजांचं बोट सोडतं पण सुटतं, पण महाराज कधीच आपला हात सोडत नाहीत, हे लक्षात ठेवायचं. प्रत्येक वेळेस महाराज हे सांगत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. एवढंच हे ब्रीदवाक्य तुमच्या डोक्यात ठेवायचं, मनात ठेवायचं, कधी शंका घ्यायची नाही. पूर्ण शुद्ध भावनेने तुम्हाला ही सेवा करायची आहे, पूर्ण अंतःकरणातून ही सेवा करायची आहे. बघा, त्याच पद्धतीने वाणी चांगली ठेवायची आहे, कोणाला शिवीगाळ किंवा उद्धटपणे बोलायचं नाही. 3 दिवस कोणाच्या नादाला लागू नका. बघा, तूच खरा, तुझंच खरं म्हणायचं आणि आपण शांत राहायचं. जितकं शांत राहाल, जितकी वाणी चांगली ठेवाल, त्याचे उत्तम फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. त्यामुळे वाणी शुद्ध ठेवायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.